Good morning. तर सॅटर्डे होता आणि नेहमीप्रमाणे विकेंड स्पेंड करायचा म्हणून गावाला निघालो होतो. संगमनेरवरून गावाकडे जाताना रस्त्यातच श्री क्षेत्र निझर्णेश्वराचं मंदिर लागतं आणि नेहमी जरी या रस्त्याने जाणं येणं असलं तरी वेळेअभावी म्हणा किंवा कामांमुळे म्हणा कायमच या मंदिरामध्ये दर्शनासाठी येण्याचा योग येत नाही. त्याच्यामुळे आज आम्ही आवर्जून वेळ काढून या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेलो होतो. तर हे आहे आपल्या संगमनेर तालुक्यातील श्री क्षेत्र निझर्णेश्वर मंदिर, जे की एक पांडवकालीन महादेव मंदिर आहे. श्रावण महिन्यामध्ये इथे महिनाभर यात्रा असते, त्याच्यामुळे शक्यतो खूप गर्दी असते. पण इतर वेळी मंदिराचा परिसर जो आहे तो खूप शांत आणि निवांत असतो. आज पण तसंच होतो, त्याच्यामुळे आमचं दर्शन जे आहे ते एकदम छान आणि निवांत झालं. मंदिराच्या समोरच हे एक मोठं असं बदामाचं झाड आहे आणि त्याला बघून मला माझ्या लहानपणाची आठवण झाली, कारण मी लहान असताना माझ्या माहेरी त्यांच्या घरासमोर असं एक मोठं बदामाचं झाड होतं आणि रविवारी शाळेला सुट्टी असली की आमचा बराचसा वेळ जो आहे तो या झाडाखाली जात असायचा, कारण बदाम गोळा करायचे आणि फोडून ते खायचे, एवढं एकच काम असायचं. मंदिरातून निघताना हे एक बाबा दिसले आणि ते खाण्यासाठी काहीतरी मागत होते. गाडीमध्ये मुलांसाठी घेतलेले चिप्सचे पॅकेट होते, ते मी त्यांना देऊन टाकले. आणि अशा वेळी अशा लोकांकडे बघून असं वाटतं की आपलं आयुष्य यांच्यापेक्षा किती सुंदर आहे, तरीही आपल्या अपेक्षा काही संपत नाही. त्याच्यानंतर घरी निघालो आणि घरी येता येता गावातल्या हनुमान मंदिरामध्ये पण गेलो होतो, कारण शनिवार होता, योग होता आणि वेळ पण, म्हणून म्हटलं चला इथे पण नारळ फोडू. तिथे पण नारळ फोडला, प्रसाद घेतला आणि घरी आलो.
मी लग्नाच्या.
आधी एवढा देवादेव कधीच केला नव्हता. इव्हन लग्नानंतर सुद्धा मला देवाबद्दल एवढं काही वाटत नव्हतं. पण जेव्हापासून मी आई झाली आहे, खास करून ट्विन्स मुलांची आई, आणि त्यातल्या त्या देवाने मला एक मुलगा मुलगी दिलेली आहे, त्याच्यामुळे मला अजून आयुष्यात काहीच नको. मी देवाची खूप आभारी आहे आणि तेव्हापासून खरं तर देवाकडे मन आपोआप ओढलं जातं, कारण देवाकडे काहीही न मागता देवाने माझी खूप मोठी इच्छा पूर्ण केलेली आहे. फायनली सगळे देवादेव करून झाल्यानंतर दुपारी थोडा आराम केला, कारण संध्याकाळी आम्हाला आमच्या एका पाहुण्यांकडे जायचं होतं. त्यांची बऱ्याच दिवसांपासून तब्येत बरोबर नाही, म्हणून त्यांना भेटण्यासाठी आम्ही इकडे आलो होतो. आणि गावाला आल्यावर माती खेळायचं तर राहूनच गेलो होतो, त्याच्यामुळे ती उरलेली कसर जी आहे ती इकडे आल्यावर पूर्ण केली. तर असा होता हा आजचा दिवस आणि आजचा मिनी व्लॉग पण मी इथेच एंड करते. भेटूयात पुढच्या मिनी व्लॉगमध्ये, तोपर्यंत tata, bye bye, take care.